पुण्यावरून एक ताजी बातमी हाती येते. संप मागे न घेण्याचा निर्णय पुण्यातील भूमिपुत्र संघर्ष वाहिनी संघटनेनं घेतलाय. सरकार कर्जमाफीमध्ये अल्पभूधारक आणि मोठे शेतकरी असा भेद करतंय. भूमिपुत्र संघटनेने सरकारवर हा आरोप केलाय. भूमिपुत्र संघर्ष वाहिनी संघटनेचे संयोजक अभिजित फाळके आपल्यासोबत आहेत. अभिजित, तुम्ही शेत तुम्ही असं आवाहन केलं की शेतकऱ्यांनी संप मागे घेऊ नये, काय सांगाल?
ऍक्च्युली हा जो आज निर्णय घेण्यात आलेला आहे याच्यामध्ये याच्यामधून शेतकऱ्यांमध्ये डायरेक्टली फूट पडती आहे. एक तर अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. माझं आमचं मत सरळ आहे की MAHARASHTRAतल्या सरसकट शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी, कारण शेतकरी मागच्या चार वर्षापासून सततच्या दुष्काळामुळे मेटकुशीत आलेला आहे. तो फक्त काही अल्पभूधारक शेतकरीच मेटकुशीत आलेला आहे असातला भाग नाहीये, त्यात सर्व शेतकरी इन्व्हॉल्व आहेत. त्याच्यामुळे दिलासा जो आहे तो सर्व शेतकऱ्यांना देण्यात यावा. त्याच्यामुळे आम्ही संप मागे घेणार नाही आणि विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये या निर्णयाचा सर्वात जास्त फटका विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, कारण तिथे अल्पभूधारक शेतकऱ्यांपेक्षा मोठे शेतकरी जास्ती आहेत आणि ते जास्ती नुकसानीत आहेत, तर त्यामुळे त्यांना फटका बसणार जास्ती आहे. त्यामुळे भूमिपुत्र संघर्ष वाहिनी आपला स्टँड क्लिअर करते आहे की हा ही हा संप कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे घेण्यात येणार नाही आणि हा संप चालू राहील आणि जोपर्यंत संपूर्ण कर्जमुक्ती भेटणार नाही शेतकऱ्यांना तोपर्यंत हे आंदोलन असं चालू राहील.
धन्यवाद अभिजितजी MAHARASHTRA वनशी बोलल्याबद्दल.